Insurance घेणं न घेणं हा आता प्रश्नच उरला नाहीये. आपण नोकरदार असेल किंवा कोणीही असेल, प्रत्येकाने तो इन्शुरन्स घेतलाच पाहिजे. पण महत्त्वाचा प्रश्न असा की इन्शुरन्स घेताना लोक काय चुका करतात आणि त्या कशा टाळल्या पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं की आपला जे हेल्थ इन्शुरन्स हा भाग असतो, म्हणजे आरोग्य विमा, ज्याच्याबद्दल आपण खूप वेळा ऐकतो आणि मेडिक्लेम हा शब्द बऱ्याचदा आपल्या कानावर पडतो. तर हे तिन्ही शब्द मुद्दाम वापरण्याचं कारण असं की इन्शुरन्स म्हटल्यावर आपण बरेच इन्शुरन्सचे प्रकार बघतो, त्यापैकी आज आपण हेल्थ इन्शुरन्स बद्दल बोलतो आहोत. तर हेल्थ इन्शुरन्स घेताना मोस्टली आपण ज्या ज्या चुका करतो त्यामध्ये सगळ्यात आधी की आपल्या जो कोणी ओळखीचा असेल किंवा कोणीतरी काही क्लेम आला आणि आपल्याकडे काही मेडिकल इमर्जन्सी आली आणि मग आपल्याला असं जाणवलं की आपला हेल्थ इन्शुरन्स नाहीये, तर आपण तो हेल्थ इन्शुरन्स केला पाहिजे. तर ती चूक पहिले टाळली पाहिजे. आपली जेवढं कमी वय आहे, आपला आपल्याला कळलं की आपल्याकडे हेल्थ इन्शुरन्स नाहीये, लगेच आपला इन्शुरन्स आपण करून घेतला पाहिजे. दुसरं, आपल्या पॉलिसीमध्ये आपल्याला आधीपासून असलेले आजार याची माहिती अगदी सविस्तर दिली पाहिजे. म्हणजे तो आजार कधीपासून आहे, त्याची ट्रीटमेंट आपण किती काळ घेतली होती, आत्ता त्याविषयी काही मेडिकेशन चालू आहे का, हे सांगितलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे आहे ती पॉलिसी कधीच डिस्कंटिन्यू करू नका. आपल्याला जर कंपनी नाही आवडली, आपल्याला जर कंपनीशी काही प्रॉब्लेम असेल, क्लेमचा काही चुकीचा अनुभव आला, तर आपण पॉलिसी पोर्ट करू शकतो. पण या सगळ्यासाठी तुम्ही तुमच्या ऍडवायझरशी बोललं पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या इन्शुरन्स ऍडवायझरवर विश्वास ठेवा. त्याला आपल्या पॉलिसीबद्दल काय काय आपल्या गरजा आहेत त्याविषयी अचूक माहिती द्या. म्हणजे पूर्वी आपल्या आपल्याला स्वतःला नाही आहेत आजार, पण आपल्याला काही इनहेरिडेटरी म्हणजे अनुवंशिक काही आजार आहेत का, किंवा आईबाबांना काही आजार आहेत जे आपल्याला येऊ शकतायत, तर या सगळ्याविषयी मोकळेपणाने बोललं गेलं पाहिजे आणि त्या सगळ्याचा विचार करूनच आपण आपली मेडिक्लेम घेतली पाहिजे.